बघा मित्रांनो, हा डोंगर भाग आहे. तुम्हाला अशा ठिकाणी पाणी दाखवतो. या डोंगरामध्ये पाणी, चौकोन डोंगर आहे बघा, चौकोन डोंगर आहे. इथं पाण्याचा थेंब नाही काय, पण अशा एका ठिकाणी पाणी आहे बघा महाराज. मी स्वतः जाऊन तिथं बघितलं पाणी, तर काय मोत्यासारखं काळं भोर पाणी बघ. बघायचं का तुम्हाला पाणी? चला माझ्या मागे. तुम्ही म्हणता कसं काय पाणी यायले म्हणून बघा. आणि ते पाणी येतं बघा खडकातून, डोंगर वरी आहे आणि डोंगरामधून खाली पाणी येतं वाहते बघा. बघा, बघितलं का पाणी? हे बघा, हे पाणी बघितलं? हे बघा, हे इथं एक बघा पाणी, माहिती हे पाणी दिसायले का? असं पाणी म्हणजे अख्खा डोंगर आहे बघा महाराज, अख्खा डोंगर आणि काळं भोर पाणी बघा. दिसतं का डोंगर? बघा डोंगर, चौकोन डोंगर आहे, चौकोन डोंगर आहे. हा, आणि हेच पाणी असं वाहून त्याला म्हशी वगैरे हे पेतात, हे जनावर पेतात पाणी. बघा बघा, इथे दिसतं बघा, हे पाणी बघितलं ना तुम्ही? बघा इथं वाहतं बघा, हे सुराख बघा, हे दिसतं का? बघा हे सुराख, ह्या सुराखामधून पाणी येतंय. हाय कुठं काय पाण्यात थारा? बघितलं? खोटं बोलत नाही मला, खोटं बोलणार नाही आहे मी. परीक्षा घेतली या पाण्याची. आणि हा भाग कोणता आहे हे तुम्हाला माहीत नाही, पण मी स्वतः इथं आलो या भागामध्ये. मला काय काय ठिकाणी असे आवडतात बघा, रम्य वातावरणाचे, काय कोणत्या ठिकाणी काय घडलंय म्हणून. तर पाणी तर कुठंच नाही आहे, डोंगर आहे. बघितलं चौकर? बघा, बघितलं ना? आणि पाण्याचं मुख्य दार कुठे तुम्हाला माहिती आहे का? हे बघा, हे मुख्य दार बघितलं का? हे बघा, हे मुख्य दार. आणि ते बी गार्डन पण आहे बघा, दिसतं का बघा ते मध्ये बघायला दिसत ती. हे बघा, हे एक पाणी. आणि पाणी प्यायचं हा. हे बघा, एक नंबर पाणी, जारचं पाणी सुद्धा ते फेल आहे, बिसलेरी बाटली सुद्धा फेल आहे बघा. एक नंबर पाणी महाराज, परमेश्वराची लीला आहे. ज्या ठिकाणी रामभूमी होती त्या ठिकाणी स्मशानभूमी झाली आणि ज्या ठिकाणी स्मशानभूमी होती त्या ठिकाणी रामभूमी झाली महाराज. आज या डोंगरामध्ये पाणी कुठून यायचंय याचा थांगपत्ता सुद्धा नाही. आणि कमेंटमध्ये विचारा कुठला गाव आणि कुठला तालुका आणि कुठला जिल्हा आहे म्हणून. त्या जिल्ह्यात मी आलो, हे पाणी मी स्वतः नजरांनी पाहिले बघा. ओके.